कापूर खिशात ठेवण्याचे अनेक फायदे सांगितले जातात. प्राचीन काळापासून कापूर हा शुद्धीकरणाचे व संरक्षणाचे प्रतीक मानला जातो. खिशात कापूर ठेवला तर नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. मन शांत राहते, आत्मविश्वास वाढतो आणि तणाव कमी होतो. धनप्राप्तीचे मार्ग खुलतात, पैशांची अडचण कमी होते व समृद्धी आकर्षित होते असेही मानले जाते. कापुराचा सुगंध मेंदूला ताजेतवाने ठेवतो, थकवा व चिंता कमी करतो. शुभशक्तींचे आकर्षण वाढून कार्यात यश, घरात सौख्य व शांती येते. म्हणूनच अनेक लोक खिशात थोडासा कापूर ठेवण्याची सवय लावतात. कापूर खिशात ठेवण्याचे अनेक फायदे सांगितले जातात. प्राचीन काळापासून कापूर हा शुद्धीकरणाचे व संरक्षणाचे प्रतीक मानला जातो. खिशात कापूर ठेवला तर नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. मन शांत राहते, आत्मविश्वास वाढतो आणि तणाव कमी होतो. धनप्राप्तीचे मार्ग खुलतात, पैशांची अडचण कमी होते व समृद्धी आकर्षित होते असेही मानले जाते. कापुराचा सुगंध मेंदूला ताजेतवाने ठेवतो, थकवा व चिंता कमी करतो. शुभशक्तींचे आकर्षण वाढून कार्यात यश, घरात सौख्य व शांती येते. म्हणूनच अनेक लोक खिशात थोडासा कापूर ठेवण्याची सवय लावतात.